तर सगळ्यांना माझा नमस्कार आणि गुड मॉर्निंग. तर आज सकाळ माझी खूप लवकर झालेली, म्हणजे आज जवळपास मी 5, 5:30लाच उठले होते. कारण आजपासून जे आहे ते मी ठरवलं आहे की लवकर उठायचं आहे, त्याच्यामुळं म्हटलं आजपासूनच सुरुवात करूया. तर इथे मी आता उठले होते, आंघोळ वगैरे केली आणि आता इथे मी डायरेक्ट स्वयंपाकाला सुरुवात केली, कारण मुलं झोपले तोपर्यंत स्वयंपाक आवरला तर निम्मं काम आपलं आवरलं जातं. तर त्याच्यामुळं मग आता इथे मी ना पीठ मळून घेते. तर आता सगळ्यात आधी पीठ मळलं म्हणजे मग तोपर्यंत इकडे म्हटलं तवा तापत ठेवून देऊया. तर आता लगेचच तवा तापत ठेवला आणि पीठ मळणं पण झालं होतं माझं. तर इथे आता लगेच पोळ्या करून घेते. तर पोळ्या ज्या आहे ते माझ्या झाल्या आहेत. तर आता इथे मी टाकले मूग, भिजवलेले मूग जे आहे ते उकडत टाकले मी, कारण मुगाची उसळ जी आहे ती करायची आहे मला. तर इथे आता मूग जे आहे ते उकडत आहे तोपर्यंत आता गणपती बाप्पाचं दर्शन केलं आणि बाहेरचं वातावरण दाखवलं तुम्हाला. 6, 6:30 झाले होते आत्ता. आणि इथे ना श्रेयांश उठला होता, तर मग त्याला आहे ना मी झोका दे म्हटलं, झोपी लावून देऊ, कारण एवढं लवकर त्रास बी देत होतो खूप. मग त्याच्यापेक्षा म्हटलं झोपी लावू आणि लगेच सोबतची सोबत चहा घेत होते मी, पण तो काही झोपायचं नाव नव्हतं घेत. मग नंतर म्हटलं आता त्याला याच्याजवळ टाईमपास केल्यापेक्षा तो बाहेर खेळलेला बरं. मग त्याला त्याचे पप्पा आणि खुशीजवळ खेळायला लावलं. खुशी झोपलेलीच होती, पण दिलं तिच्याजवळ बसून. मग तो खेळत राहतो बरोबर तिच्यासोबत. तर आता इथे त्याला झोप लावायचा प्रयत्न करीत होते, पण तो काही झोपेना. तर हे बघा, इथे दाखवत होते मी तुम्हाला.
तर इथे जे मठ आहे ते आपले सॉरी मूग जे आहे ते शिजले आहेत छान. तर आता त्यांना मी फोडणी देते. तर उकडलेले मूग आहेत तर त्याच्यामुळे शिजायला काही टाईम नाही लागणार जास्त. आणि याच्यात शेंगदाणे वगैरे काही टाकणार नाही, कारण बिना शेंगदाण्याचीच भाजी ही खूप छान लागते. तर आता इथे फोडणी दिले मी आणि लगेच लगेच आता लगेच भांडे ते सगळं आवरणार आहे, कारण मग जोपर्यंत तो खेळतो आहे तोपर्यंत आणि एवढ्या लवकर उठलं मग लवकर आवरलं तरी बरं, नाही तर मग दररोज खूप टाईम होऊन जातो मला. त्याच्यामुळं मग आजपासून मी ठरवलं आहे की लवकर उठायचं, म्हणजे जेणेकरून माझी कामं पण लवकर आटपत जातील. तर आता इथे ना मी आले होते पुढे, थोडंसं माझं केस बीस विचारायला आले होते. तर आता इथे ना त्याला त्याच्या पप्पांजवळ बसून दिलं होतं आणि मी इथे माझं थोडेसे केस वगैरे विचारत होते.
काय चमचे चमचा कर जेवण. चमच्याने खातो श्रेयांश. खाय कर जेवण अजून कर. काय बोल नको ना, बोलू नको मी काही. जेव जेव कर, कर जेव जेव. अम नम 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 नम. कसं खात्या? हां आ बाबू अ काय हा टेन्शन आलं. नाही बोलत, जाऊ दे, नाही बोलत काही, काहीच नाही बोलत, काहीच नाही बोलत.
तर इथे भाजी ते शिजून झालं आहे आणि माझा स्वयंपाक जो आहे तो पूर्ण झालेला आहे आता. तर आता इथे म्हटलं भाज्या आणि ते काढून घ्यावं, म्हणजे ते भांडे पण रिकामे होतील. आणि या रात्रीच्या पोळ्या होत्या, तर इथे ना थोड्याशा गरम करून घेत होते, म्हणजे त्या मोत्याला देता येतील म्हटलं. तर त्याच्यामुळे थोडी गरम केली आणि ठेवून दिल्या. मग आता लगेच ही भांडे जे आहे ते आवरून घेते, कारण मग एकदा किचन ओटा क्लीन केला का नाही मग जे काम आहे ते आटपलं जातं. तर आणि आज म्हणजे दररोज काय आमच्या इकडे पाणी येत नाही प्यायचं, दिवसाआड येत असतं. तर त्याच्यामुळे मग माठ वगैरे आज धुतला आणि किचन ओटा काही माखलेलं नव्हतं जास्त, कारण व्यवस्थित काम केलं तर मग जास्त माखत नाही. तर फक्त थोडंफार पीठ उरलेलं होतं, उडलेलं होतं, तर मग ते ओल्या फडक्यानं पुसून घेतलं आणि किचन ओटा पण ओल्या फडक्यानेच पुसून घेतला.
तर इथे आता रात्री जी घासलेली भांडे होते ते लावून देत होते. आता जे आता स्वयंपाकाचे ते भांडे घासायचे होते, तर त्याच्यामुळं मग म्हटलं आता ही भांडे लावून देऊ, म्हणजे मग ते दुसरे भांडे ठेवायला. आणि इथे ना आता जवळपास 7 वाजले होते वाटतं, कारण हां 7 वाजले होते. पाणी आलेलं आहे बाहेर, तुम्हाला मी दाखवल. तर आता इथे सगळं म्हणजे लगेच लगेच सगळं काम जे म्हणजे जिथं हात जाईल तिथलं काम आवरून घेत होते मी लगेच, म्हणजे मग नंतर नंतर परत मला तेच तेच काम करावं लागणार नाही. आणि लगेच सगळे भांडे गोळा करून घेतले घासण्यासाठी, कारण श्रेयांश होता इथं. मग श्रेयांशने एक प्याला इकडे एक प्याला तिकडे असं सगळं म्हणजे ते खेळत राहत, त्याच्यामुळं मग सगळीकडून भांडे गोळा करावं लागतात. तर आता इथे जे आहे ते सगळे भांडे टपात भरून घेतले मी. आणि गुंडी जी आहे मला पाणी भरण्यासाठी ती रिकामी करते. तर हे बघा इतके भांडे काढलेले आहे मी आणि श्रेयांश बसेल होता इथं. तर आता इथे श्रेयांशने रात्री गादी जी आहे ती ओली केली होती, तर मग आता ती उन्हात टाकायला नेली होती मी बाहेर. आणि श्रेयांश रडत होता घरात, मग ते बाहेर उभं राहून त्याच्याशी बोलत पण होते. आणि तो कागद जो आहे आमच्या दारापुढे तो पण वर करत होते, कारण आज पावसाचं काही वातावरण नव्हतं, मग त्याच्यामुळं मग वर बांधून दिला.
गंगंग झाली. कोण आहे रे? कोण आहे ही पोरगी? ही पोगडी कोण आहे? ही पोगडी कोण आहे? ऐ. ऐ. काय? श्रेयांश? अय श्रेयांश. श्री. हो. थंडी वाजू राहिली. थांब, मी डोकं कोरडं करून देते. चल.
आजचा जो ब्लॉग आहे तो एवढाच होता. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल थोडा जरी, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तर जवळपास माझं सगळं काम आटपलं होतं आता आणि वाजले होते 10. तर आता ही इस्त्रीचे सगळे कपडे जे मी इस्त्रीला घेतले, कारण आज कामं खूप लवकर आटपले, त्याच्यामुळे म्हटलं आज इस्त्री करून टाकू आपण. आणि शाळेतली मुलं जे आहे ते शाळेत जात आहे, तर मग त्याच्यामुळं म्हटलं आता घेऊन टाकू आपण इस्त्रीला म्हणजे मग. आणि या प्रकारे आज माझं काम जे आहे ते सगळं खूप लवकर आटपलं. तर चला, आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये.